वडचकर जिल्हाध्यक्षा जिजो ब्रिगेड नांदेड आज आम्ही कलेक्टर ऑफिस येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील एका चिमुरड्या विद्या मुलीवर विद्यार्थिनीवर एकाच नाही तर एक दोन मुलीवर सुद्धा तिथं एका तेवीस वर्षीय युवकानं अत्याचार केला आणि अत्याचार केल्यानंतर त्या मुलीनं घरी जाऊन सांगितल्यानंतर देखील पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्या पोलिसांनी त्या तो गुन्हा नोंदवण्यासाठी त्यांना जवळपास बारा तास तिथं बसवलं आणि ते गुन्हासुद्धा नोंदून घेतला नाही या अतिशय लज्जास्पद आणि हा क्रू क्रूर असं कृत्य लैंगिक अत्याचाराचं या विद्यार्थिनीवर झालेलं आहे एक अल्पवयीन विद्यार्थी अशा अल्पवयीन विद्यार्थिनीवर जर असं होत असेल तर आज समाजामध्ये मुलींनी मुलींनी शिकावं की नाही हा प्रश्न आज समाजामध्ये भेडसावत आहे आज पालक मुलींना शाळेत टाकायला घाबरत आहेत प्रशासनानं शाळेनं जर त्यांनी आज तुम्ही सफाई कामगार म्हणून एका आ, मुलाची नेमणूक करता आणि नेमणूक करताना शाळेवर तुम्ही काय करता की एक लेडीज लेडीज टॉयलेट बाथरूम असताना सुद्धा तुम्ही एका युवकाला तिथं नेमणूक करता त्याची की तुम्ही विद्यार्थिनीकडं लक्ष दे म्हणून काय विद्यार्थिनीकडं लक्ष देईल तो शाळेला प्रशासनाला तेव्हा कळायला पाहिजे आज सगळ्यांनी म्हणजे प्रशासनाला जाग आली पाहिजे की आज एवढ्या चिमुकल्या विद्यार्थिनीवर तुम्ही आज असा लैंगिक अत्याचार होत असताना तुम्ही बघत आहात त्यावर काही कारवाई करत नाही फक्त हे निवेदनं देऊन मेणबत्त्या पेटून काही होत नाही परवा कोलकात्याचं प्रकरण झालं आज परवा मागच्याच वर्षी आमच्या याच्या पिंपळगावचं प्र प्रकरण झालं हे प्रकरण असे जर वाढत गेले तर याच्यामध्ये काहीच साध्य होणार नाही कारण जर प्रशासनानं त्या ह्याला कठोर निराधमाला कठोर शिक्षा दिली किंवा त्याला फाशीची शिक्षा दिली आणि रस्ता आमच्या महिला संघटनेच्या हातामध्ये द्या त्याला आम्ही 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 त्याला त्याला करू बघू काय ते पण हे योग्य ती कारवाई नाही केली तर जिजाऊ ब्रिगेड रस्त्यावर उतरेल आणि तीव्र आंदोलन करील ही मला प्रशासनाला विनंती कर आहे कळकळीची की याला शिक्षा करा कारण शिक्षा झाल्याशिवाय शिक्षा झाल्याशिवाय दुसरा गुन्हेगार तयार होत नाही शिक्षा जर झाली तर ती शिक्षा बघून दुसऱ्या गुन्हेगार त्याला हिंमत होणार नाही की त्याची असं करायची हा हे गुन्हे का घडत आहेत की त्याला त्याच्यावर शिक्षा होत नाही म्हणून हे गुन्हे घडत आहेत की आमची प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही योग्य ती कारवाई लवकरात लवकर करावी जय जय जिजाऊ मी कल्पना चव्हाण जिल्हाध्यक्ष उत्तर नांदेड आता आत्ताच आमच्या ताईनं सांगितल्याप्रमाणे जिजाऊ ब्रिगेडनं प्रत्येक वेळी निवेदन दिले कोलकात्याचं प्रकरण झालं आज आणि बदलापूरचं ना आज झालेलं नागपूरचं प्रकरण आहे छोट्या छोट्या मुला मुलींना की ज्यांना काहीही कळत नाही शब्दाचा अर्थ कळत नाही कुठलाही अर्थ प्रयत्न अशावर अनैतिक असे अत्याचार होत आहेत आणि तेही मोठमोठ्या नराधमाकडून होत आहेत पण त्यांना या अत्याचार झाल्याच्यानंतर त्यांची सहज सुटका होती त्याचवेळी त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामधून फाशीची शिक्षा किंवा कुठली तरी मोठी शिक्षा दिली तर हे असे गुन्हे घडणारच नाहीत आज असं वाटायला लागलं की आपण आता मोभलाईत आहोत की काय स्वातंत्र्य मिळव देशात अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले तरी समाजाची स्थिती तीच आहे ज्या दिवशी स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी ती कोलकात्याची घटना घडली आणि आजही त्याच्यानंतर एकापाठोपाठ एक लहान मुलांवर होणाऱ्या मुलींवर होणाऱ्या अत्याचार चालूच आहेत तर, चा, चालू तर शासनाने प्रशासनाने याच्यावर कठोर कारवाई करावी नाहीतर पूर्ण महिला संघटना जिजाऊ ब्रिगेड तर आहेच पण सर्वच महिला संघटना ह्या रस्त्यावर उतरतील मला असं वाटते की विनंती करावं असं वाटते की लाडकी बहीण म्हणून ज्या लाडक्या बहिणीला तुम्ही पैसे द्यायचं हे करतायत पण पैशाचं आमिष नको आहे तर आम्हाला आमच्या सुरक्षितरित्या आम्ही द्यावी अशी मी शासनाला विनंती करते जय जिजाऊ जय शिवराय